नमस्कार सर्वांना. मी चालले आता दुसऱ्या शेतात, जिथे आपण ऊस आणि ऊसाच्या वरती बेडवरती लावला आहे घेवडा, परत भुईमूग, कोथिंबीर. ते बघासाठी कसे आले कसे नाही ते आता आपले शेतात. हा बघा आपला लागणीचा ऊस, त्याला बघा किती रोप आलेले आहे, असे फुटवा छान असा फुटवा झाला आहे. आणि त्याच्याच बेडवरती आपण हा भुईमूग लावलेला आहे. हा बघा आपला ऊस छानपैकी असा मस्त फुटवा असा आलाय. बेडवरती भुईमुग लावून त्याच्या मधोमध आपण कोथिंबीर लावलेली, कोथिंबीरला आता फुलं आलेत. आता त्या फुलांपासून धने तयार होतील. आठ दहा दिवसात त्याला असं धना येईल. भरपूर असे पाच सहा बेड आपण धना लावलेला. बघा खूप लांब असे वावर आहे. भुईमुग पण छान असा आलाय. आपण ऊसातूनच आंतरपीक घेतलंय. आंतरपीक म्हणजे आपण बेडवरती भुईमुग, कोथिंबीर, हा बघा हा सुद्धा उडीद लावलाय भुईमुगाच्या मधून. बघा हे उडदाचे झाड. अजून असं बरंच काही काही लावलंय आपण बेडवरून, दाखवते तुम्हाला. दोन महिने झालेत ऊस लावून, पण फुटवा असा छान आलाय ऊसाला. आज आपल्या शेतात आपण फेरफटका करायला आलेलो. आपले बाकीचे शेतात कसं काय उगवलंय कसं काय नाही. स्ट्रॉबेरी दोन दिवस काम त्याच्यामुळे आज आपण इकडे ऊसातले आलोय. हे ऊसात आपण भुईमुगासोबतच वाटाणा सुद्धा केलाय. हा बघा दिसतच असेल तुम्हाला. वाटाणा पण अशी छान फुले आलेत वाटाणाला सुद्धा. आणि घेवड्याला सुद्धा आपल्या शेंगा आता अशा भरलेत. दुसऱ्या घेवड्याला अशी फुलं आलेत. हा बघा आपला बेडवरचा वाटाणा, त्याला सुद्धा अशी मस्त फुलं आलेत भरपूर अशी. आठ दहा दिवसात अशा त्याला शेंगा येतील. भरपूर लावलाय आपण. हा सुद्धा बेडवरतीच आहे ऊसाच्या. एकाच ऊसाच्या वावरात आपण असे दोन चार केलेत, म्हणजे भुईमुग, इकडे भुईमुग आहे या बेडवरती, तिकडे पलीकडच्या बेडवरती आपण धना लावला होता, त्याला फुलं आलेत बघा. हा बघा आता तुम्हाला मी काळा घेवडा पण बेडवरती केलेला दाखवते. हा बघा पलीकडचा हा आहे तो काळा घेवडा आहे, त्याला सुद्धा अशी फुलं आलेत घेवड्याला सुद्धा.
हा बघा, ह्याच्यावरती मागे बघा मी एका व्हिडिओमध्ये औषध फवारलं होतं, त्या औषधाचा परिणाम बघू शकता तुम्ही. मस्त असं ऊससुद्धा एवढा दिसत नाही आहे त्याच्यातून, असा घेवडा आपला झाला आहे. आणि त्यालासुद्धा बघा छोटे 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 शेंगा धरल्यात. हे बघा छोट्या शेंगा अशा आल्यात त्यालासुद्धा. काही काही फुलं आहेत. हा आपला काळा घेवडा आहे. आणि पलीकडं अजून एक आपण वरून घेवडा म्हणून आहे, त्यालासुद्धा लावला आहे. त्याला तर आता शेंगा आल्या असतील आणि शेंगा भरल्या असतील त्याच्या. हे आपली अशी ऊसाची शेती. दोन महिन्यापूर्वी आपण ऊस लागण केलेली. हा बघा पलीकडं आपला हा आहे तो वरून घेवडा आहे. हा बेड वरून घेवड्याचा आहे कडेचा. त्याला मागच्या वेळेस अशी फुले होती, मागच्या वेळेस आले तेव्हा. आता बघा शेंगा धरलेत. हे बघा ह्या चार दिवसात आपल्या शेंगा भरतील. हे बघा नाही म्हटलं तरी एका आपल्या झाडाला आहे ना पंधरा वीस शेंगा आहेत, पंधरा पंधरा वीस वीस शेंगा आहेत. हे बघा अशी त्याची चिंब, अशी चिंब तयार झाली. आता त्याच्यातूनच असे त्याच्यात दाणे तयार होतील. बघा एका झाडाला नाही नाही म्हणलं तरी तुम्हाला दाखवतेच मोजून. बघा ह्याला तर पंचवीसच्याच पुढेच असतील शेंगा ह्या झाडाला तर. बघा ह्या घेवड्याचा. शेवटी हे आपलं कष्टाचंच फळ आहे. कष्ट केल्याशिवाय, शेतात मेहनत केल्याशिवाय मेहनतीला आपल्या फळ येत नाही. त्याचं आपलं उदाहरण तुमच्या समोरच आहे बघा. वरून घेवडा, काळा घेवडा, पलीकडे वाटाणा, त्याच्या पलीकडे भुईमुग, त्याच्या पलीकडे आपला धना आणि त्याच्या पलीकडे आपला उडीदसुद्धा लावला आहे आपण एकाच शेतात, ते पण ऊसाच्या बेडवरती. मस्त असं हिरवगार रान झालं आपलं. अशा हिरव्यागार रानात फिरताना एकदम भारीच असं मन भरून येतं, एकदम आनंदीमय होऊन जातं मन. शेतकऱ्याचीच मुलगी आहे मी. एवढं सगळं शेतात हिरवगार भरून आल्यानंतर मनाला एकदम कसं छान वाटतं. शेवटी आपल्या कष्टाचं फळ मिळत असतं त्यातून दोन तीन महिन्यानंतर. कष्टसुद्धा खूप घेतले त्याच्यासाठी, त्याची कुठली त्यांना खतं म्हणा, त्याच्यावरती फवारणी म्हणा, हे सगळं केले आधी. त्यामुळे हे एकदम मस्त असं आले सगळंच.
कष्टाशिवाय फळ नाही बघा जीवनात. कुठेही गेलं तरी कष्टच करावं लागतंय. शेतात जा नाही तर कुठे एखाद्या ऑफिसला जा, कष्ट करणं महत्त्वाचं. ऑफिसला गेलं तरी काय साहेब लोक आपल्याला काय असाच पगार देत नाहीत ना, तिथे पण कष्टच करावं लागते. हे बघा धना मधमाशी त्याच्यावरती मस्त अशी मध गोळा करण्यासाठी सुद्धा आल्यात बघा इथे. मस्त अशी वारे झुळूक, शेतात असं फिरणं एकदम भारी वाटतं. शेतात तर काय रोजच फिरतो, पण असं वावरात एका पीक असेल आणि ते पीक बनण्यासाठी जमल्यानंतर आणि ते जर पीक असं छान असल्यानंतर मग अजूनच भारी वाटतं. याला खत म्हणजे आपलं जास्त करून शेणखतच आपल्या गायींचं. आपण शक्यतो जास्त करून शेणखतच वापरतो. हे बाकीचं आपण म्हणजे युरिया वगैरे ह्या एकाच दुसरा डोस देतो त्याला, म्हणजे असा खताचा. पलीकडं पण दाखवते तुम्हाला, आपला पलीकडपर्यंत ऊस आहे. थांब, पाहू शकता आपल्या ऊसाची शेती. शेतीतून बेडवरती दुसरं पीक. हे बघा शेतात असं बघायला आल्यानंतर असं गवतसुद्धा असतं, ते आपल्याला असं काढावं लागतं. बेनून घेतलं होतं पण परत गवत कुठे कुठे तरी झाले असं, हे सुद्धा उपटावं लागतं बघत बघत. आज छान असा फेरफटका झालाय बघा आपल्या शेतात. शेतात येऊन खूपच म्हणजे असं भारी वाटतंय, कारण की पंधरा दिवसानंतर मी या शेतात आले बघायला. पाऊस उघडलाय त्याच्यामुळे. तुम्हाला कसं वाटतंय माझं शेत, एका शेतकरी कन्येचं जी स्वतःच्या जीवावरती कष्ट करून शेती करते, नक्की सांगा कमेंटमध्ये. हे बघा पलीकडचा आपला वाटाणासुद्धा. बाकीच्या पण व्हिडिओ तुम्ही बघू शकता कशा आहेत आपल्या. चला तर मग फेरफटका मारून झाला आपल्या शेतात, जाऊया आता घरी. बाकीची गौरायांची बी आपल्या तयारी करायची. चला तर मग धन्यवाद.